आता हे केक बनवण्याचं कारण म्हणजे आमच्या लग्नाचा वाढदिवस. म्हणजे आमचं एवढं काही नसतं की आम्हाला केक बनवला पाहिजे किंवा काही केलं पाहिजे, पण मुलं खूप एक्सायटेड असतात आणि मुलांसाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी म्हणा किंवा मोठ्या मोठ्या गोष्टी म्हणा करायला खूप आवडते, कारण त्यांचा आनंद पाहून आपल्याला आनंद मिळतो. मी हा यूट्यूबवरती व्हिडिओ शेअर करायचं कारण म्हणजे की हा व्हिडिओ माझा लाईफ टाईम सेव्ह राहील म्हणून हा व्हिडिओ शेअर करते, कारण मोबाईलमधनं गॅलरीमधनं हा व्हिडिओ डिलीट होऊनच जाईल कधी ना कधी, म्हणून तर मी मस्त असा चॉकलेट केक बनवला होता. मुलांसाठी पण छोटासा स्पॉन्ज तयार करून ठेवला होता, त्यांना पण केक बनवायचा होता. खरं तर म्हणजे एक्स्ट्रा जो स्पॉन्ज असतो त्याच्यापासून त्यांनी पण खूप छान केक बनवला. आणि हा एक दिवस अगोदरचा व्हिडिओ आहे आणि मुलांसाठी आम्ही पार्टी देखील दिली होती.
दोन.
मशरूम का सांगितलं तू?
पप्पांनी सांगितलं. मम्मी
तर मुलांचा आवडीचा पिझ्झा खाल्ला, मस्त असं त्यांनी एन्जॉय केलं आणि छोट्या छोट्या गोष्टीमधून खूप आनंद मिळतो. आणि हा आहे बारा वाजता सेलिब्रेशन करतानाचा व्हिडिओ. तर मुलं बघा इथं छान असं म्हणजे तयारी करतायत, केक तयार करतायत आणि आम्हाला सरप्राईज देणार आहेत. आम्हाला रूममध्ये पण येऊन देत नव्हते, तर ते काय ते तुम्हाला पुढे दिसेल. तर हा वाला केक त्यांनी त्यांच्या हाताने सजवला होता, माझ्याकडून स्पॉन्ज बनवून घेतला होता आणि त्यांनी त्यांच्या हाताने सजवला होता. खरंच खूप सुंदर बनवला होता. इकडं इथं काय लागलंय?
हम्म असं पकड नक्ष, असं असं दोन. थांब, अजून डेकोरेट करायचं राहिलाय.
ओके Okay bye.
डेकोरेटेड आहे.
ए बटरफ्लायज नको लावा. अरे तुटतंय ते, तसं डायरेक्ट नसतं करायचं
मला एक दे थोड इथं पुढं घे, पुढं असं लावतात ना नुसतं.
ते. इकडे बघ.
इथे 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 थांब, नको का लावू फुलांपाशी. थांब इथे थांब माझ्या हातात. तूच कर स्वतःला, हे करतोस मुद्दामून का हात दाबती ग पागल.
चिंटू बहुत बड़ा चिंटू निकला। चिंटू चिंटू है मतलब चिंटू बहुत बड़ा चिंटू है। मुनव्वर कोई लड़का ऐसा हो सकता है?
हळू उठा, स्टार्ट आहे. हा, हळूहळू चला.
चिकी तू पुढे जा.
हा थांबा, या तर आत आतमध्ये तरी या ना.
तर काढा.
अरे बाबा.
वेट वेट वेट. हा
Wow, very nice, wow.
हा
अंदाज
हा चला. जळवा त्याला. नक सरक.
Make a wish.
Wish मागा. विश माग. झाली तर सोबत डोळे उघडा.
झाली.
One two three.
Happy anniversary.
Happy anniversary.
Anniversary.
थांबा. हा. आधी मम्मी तू हात मग पप्पा, मग मी. हा वन.
आणि फोटो फोटो तर काढा.
तू कशाला?
मी
थांबा, कापायच्या आधी कापायच्या आधी फोटो तर काढा.
Happy anniversary to you.
Happy anniversary, happy anniversary,
Happy anniversary to you.
You.
Happy सगळे चल.
Happy
चम्मच खाओ.
happy anniversary.
कमी किनला. Happy anniversary.
happy anniversary.
दोन्ही.
One two three start.
Happy आणि व्हिडिओ होईल.
Video नाही पप्पा.
थांबा थांबा.
Gift opening. Mummy.
Gift काय?
काय नाही, आज बघ.
दाखव की इकडे मग.
काय आता ते खोल ना. आजचं फोडा.
अच्छा, ही पण आहे का?
खोल ना ते हाटला हाटला दोघी सोबत. हा, वन टू थ्री ओपन. हे काढा आता ही चिटवा.
वा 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 वा.
तर ह्या छोट्या छोट्या सेलिब्रेशनमध्ये खरंच खूप आनंद मिळतो आणि म्हणजे मुलांनी जर केलं तर मग तर काय विचारायचंच नाही. आणि आम्ही मुलांना घेऊन चाललेलो आहोत बाहेर, याचा पण व्हिडिओ नक्कीच मी अपलोड करीन. तर खूप छान वाटलं, खूप छान असं सेलिब्रेशन झालं. मोठा केक काय कापणं झालं नाही आम्हाला, कारण आम्ही दोन दिवसासाठी बाहेर चाललो आहोत फिरण्यासाठी मुलांना घेऊन आणि ते खूप एक्सायटेड होते. खरं तर आम्ही असा प्लॅन कधी बनवत नाही, पण ह्यावेळेस बनवला. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.